S T महामंडळाकडून चौदा पॉईंट पंच्याण्णव म्हणजे पंधरा टक्के जे आहे तर दरवाढ करण्यात आली आणि त्या विरोधात आज ठाकरे शिवसेनेकडून जे आहे तर चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. मराठवाड्यासह राज्यभरात हे चक्काजाम आंदोलन असणार आहे आणि सध्या आपण उभा आहोत छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बस स्थानकावर. या ठिकाणी जे आहे तर अकरा वाजता आंदोलनाला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. वरिष्ठ अधिकारी असतील किंवा पोलीस कॉन्स्टेबल असतील, हे सगळे या ठिकाणी जे आहे तर बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेले आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार आहे. त्यामुळे या आंदोलनात जे आहे तर ज्या एस टी बसेस आहेत, ज्या डिपो मध्यवर्ती बस स्थानकातून बाहेर पडतात, त्या थांबवण्यात येणार आहे. चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे आणि या सगळ्या ज्या मागण्या आहे शिवसेनेच्या त्या म्हणजेच जी दरवाढ करण्यात आलेली आहे ती दरवाढ जी आहे तर रद्द करण्यात यावी. प्रवाशांना याचा जो आहे तर फटका बसतोय, त्यांच्या खिशाला कात्री बसते आणि त्यामुळेच हे जे चक्काजाम आहे ते केलं जाणार आहे. या बस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मध्यवर्ती बस स्थानकातून या बस आता बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतात आणि जेव्हा हे चक्काजाम आंदोलन सुरू होईल त्या ठिकाणी याच ठिकाणी हे चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी जे आहे तर शिवसेने शिवसेनेचे म्हणजे ठाकरे शिवसेनेचे जे कार्यकर्ते असतील किंवा अंबादास दानवे असतील हे स्वतः या सगळ्या चक्काजाममध्ये उतरणार आहे आणि त्यांच्याकडून हा चक्काजाम केला जाणार आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तर तो आतापासूनच तैनात करण्यात आलेला आहे. अकरा वाजता या सगळ्या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात मुख्य बस स्थानकात आणि तालुक्याच्या स्तरावर असलेल्या डिपोमध्ये हे सगळे आंदोलन होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.